आज इलेक्शन नाही, पण मला बोला असं वाटतंय तुमच्याशी. मला माफ करा, मी बोलू का नको बोलू? कारण का मला वाईट वाटतंय. मी या देशासाठी काम करते, मी कोणत्या एका धर्मासाठी, एका समाजासाठी नाही काम करत. जे गरीब आहे मी त्याच्यासाठी काम करते. पण मला आज या देशाचं वाईट वाटतंय. फक्त सोलापूर नाही, काश्मीर पासून कन्याकुमारीसाठी मला देशाचं वाईट वाटतंय. कारण का आपल्या देशाचा कणा, आपल्या देशाचा आत्मा सर्व धर्म समभाव आहे. आपल्या देशाचा आत्मा संविधान आहे. कधी जात पात मानलं नाही, कधी नाही धर्म मानला. आपल्या मंदिरात ठीक आहे, लग्न करायचं असेल ठीक आहे, पूजा करायची असेल ठीक आहे, पण इलेक्शनमध्ये, राजकारणामध्ये, धर्मामध्ये राजकारण आणायचं नाही आणि राजकारणामध्ये धर्म आणायचा.